मित्रांनो, शासनाने शेतकऱ्यांसाठी ताडपत्री अनुदान योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत ताडपत्रीसाठी आता पन्नास टक्क्यांपर्यंत अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. या योजनेचे फायदे नेमके काय असतील तर अवकाळी पावसांपासून पि-, पिकांचे संरक्षण होईल, आर्थिक बचत होईल, मानसिक स्थिरताही मिळेल, बहुउद्देशीय साध असेल, घरगुती कार्यक्रम, तात्पुरते शेड, गोदाम किंवा बाजार स्टॉलसाठीही याचा आपल्याला उपयोग होईल. पात्रता व अटी काय असतील? अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी शेतकरी असावा, बँक खाते आधार कार्डशी लिंक असावे, नावावर शेत शेती जमीन असावी, एस सी एस टी महिला व दिव्यांग शेतकऱ्यांना प्राधान्य मिळेल. आधी लाभ घेतलेले पुन्हा अर्ज करण्यास पात्र नसतील. अधिकृत विक्रेत्याकडून ताडपत्री खरेदी व पक्के बिल या योजनेसाठी आवश्यक असेल. आवश्यक कागदपत्रे काय लागतील तर शेतकऱ्याचे ओळखपत्र, आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, एस सी एस टी असल्यास अपंगत्व प्रमाणपत्र, अपंग असल्यास बँक पासबुक आणि उत्पन्नाचा दाखला. आता या योजनेसाठीचा अर्ज आपण कुठून करायचा तर महाडीबीटी dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरून पात्र शेतकरी या योजनेसाठी लाभ करू शकतील. आणि या योजनेची जर अधिकची माहिती मिळवायची असेल तर तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे, तिथून तुम्हाला अधिकची माहिती मिळेल आणि तिथून तुम्हाला अर्ज करण्याची प्रक्रिया सुद्धा समजून जाईल. तर ही योजना व ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.